मित्रांनो काल परवाच आपल्या गावची जत्रा सुरू झालेली आहे मित्रांनो. मी सगळी अशी ब्लॉग बनवलेला आहे मित्रांनो जत्राचा. तर काल गेलो होतो आम्ही जत्रात. तर मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण अशी जत्रा दाखवलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला कशी वाटते मित्रांनो आमची गावची जत्रा, कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. व सर्व जत्रा बघून तुम्हाला कोण तुमची लहानपणीची वगैरे आठवण आली तुमच्या गावची वगैरे. एकदम छान अशी जत्रा आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ पूर्ण बघून घ्या मित्रांनो.
आपण इथंच बनवतो प्रोडक्ट. खाऊन बघा, घेऊ नका, खाऊन बघा, खाऊन बघा, घेऊ नका. दादा धरा.
ये ये ना.
नॅचरल प्रोडक्ट बनवतो दादा. पनीर आहे, नव्वद रुपये पावशेर आहे फक्त होलसेलमध्ये. नव्वद रुपयाला पावशेर, दोनशे पन्नास रुपये किलो खवा आहे ओरिजिनल.
सगळीकडे जत्रा आहे मित्रांनो. अजून दाखवतो तुम्हाला पुढं. मित्रांनो समोरच बघा सर्व इकडं लेडीज शॉपचे दुकानं लागलेले आहे मित्रांनो. कानातले वगैरे, बाहुले, ट्रॅक्टर. त्या बघा समोर समोर तिकडे एरिया दिसते ना, सगळीकडे आपले लेडीजच सामान मित्रांनो. त्या बघा दीदी बघते कानातले वगैरे तिथं. हे बघा बांगड्या पण किती सुंदर अशा बांगड्या आहे मित्रांनो. तर लाईटीमुळे जास्त चमक मारते मित्रांनो, दुसरं काय नसतं. तेव्हा समोर देखील खेळण्याचे दुकान आहे. भरपूर असे मित्रांनो चांगले भरलेली जत्रा आहे. बघा इकडे गाड्या आहे छोट्या मुलांच्या.
लाईटीचे फुगे बघा मित्रांनो, किती मस्त आहे लाईटीचे फुगे. लहान बाळांना खेळणी, टॅटू वगैरे इथं टॅटू देखील काढत होते. हे बघा समोर देखील लाईटिंगचे फुगे. हे बघा ते गाडे आहे ना मित्रांनो, तिकडे चायनीजचे दुकानच लागले होते. जास्त करून चायनीजचे दुकानं दिसतात. आता इकडून पुढं इथून पुढं आहे ना राळ पाळणे वगैरे आहे. आता भरपूर असे राळ पाळणे मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे. रेल्वे देखील आहे व लहान मुलांचं उडी मारण्यासाठी पण आहे. इथं बरीच अशी सुविधा आहे मित्रांनो, चांगली चांगली मोठमोठे असे राळ पाळणे आलेले आहे तिथे. आता आम्ही आलो इथं खाली बघण्यासाठी मित्रांनो राळ पाळण्याची मजा. दोघं मी दिदी सोबत मित्रांनो. बघा समोर किती मोठं राळ पाळणं आहे. लोकांना भेव वाटत नाही कारण त्याच्यामध्ये बसायला. इथं काय बसेल नाही अजून, तसा मोठा झालो तसा. मला तर लय भीती वाटते त्याची राळ पाळण्याची मित्रांनो. लाईटिंगमुळे ना मित्रांनो एकदम भारी असं दिसत बरं का. आणि आपल्या घरावरून देखील चांगलं दिसत होतं. म्हणजे सकाळ घरावर होतो ना तर एक तिथून दिसायचं मित्रांनो हे राळ पाळणा मोठा. कसं आहे लाईटिंग वगैरे एकदम मस्त वाटते. गाड्यांचे, लहान मुलांचे खेळणे वगैरे. संध्याकाळच्या टायमाला जत्रा एकदम भारी अशी वाटते मित्रांनो. आणि मन पण एकदम मोकळं होऊन जातं मित्रांनो जत्रामध्ये फिरायचं म्हटल्यावर एकदम भारी. तुम्ही देखील जात असाल मित्रांनो तुमच्या गावच्या जत्राला. हे बघा आता लांबकोळी गाडी मित्रांनो, ही एकदम स्पीडने जाते मित्रांनो, खालीवर देखील होते. बसणाऱ्याच्या पोटात तर एकदम हेच होत असेल खालीवर मित्रांनो. मला तर लई घाबरतो मी, त्याच्यामुळं मी काय बसत नाही मित्रांनो. मला आवडच नाही याची बसायची. लहानपणी एकदाच बसलो, त्याच्यावर नाही बसलो गड्या कधी. <laughs> छान वाटते पण बघायला, लांबून बघायला. त्याच्यात बसायचं म्हटल्यावर आपल्या बाहेरचं आहे ते, आपण नाही बसत.
तर मित्रांनो मग कशी वाटली जत्रा मित्रांनो तुम्हाला? कसं आहे रात्रीचं टायमिंग चांगलं हो- असतो, कारण की थोडं ऊन बिन सगळं नसतं, त्याच्यामुळे जास्त फिरता वगैरे येतं व लायटिंगमुळे अजून आकर्षित वाटतं मित्रांनो जत्रा. तर मित्रांनो आमच्या गावची जत्रा आवडली असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला तुमच्या गावची जत्रा कधी आहे मित्रांनो. व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.